महाराष्ट्रात भाजपला एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांची युती पचनी पडेना, कल्याणसारखी इतर ठिकाणी धुसफूस. महाराष्ट्रात उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष सोडून भाजपाने सत्तेची बेगमी केली, परंतु भाजपाचे ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या ही महायुती पचनी पडलेली नाही. कल्याण येथील घटना इतर ठिकाणी देखील घडू शकतात असे म्हटले जात आहे. भाजपाचे कट्टर कार्यकर्त्यांनी या महायुतीपासून फारकत घेतलेली आहे. भाजपाला लोकसभा निवडणुकांमध्ये कार्यकर्त्यांमधील या बेबनावाचा सामना करावा लागतो आहे असे म्हटलं जात आहे. महाराष्ट्रात आधी शिवसेना पक्ष फोडून भाजपाने eknathshinde यांच्यासोबत सरकार स्थापन केले. त्यानंतर बहुमत असताना शरद पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडून त्यांनाही सोबत घेतले. तिन्ही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांना या सत्तेचे सुख जरी मिळाले असले तरी सर्वसामान्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी या युतीपासून नाराज आहेत. eknathshinde यांना मुख्यमंत्री केले सर्वसामान्य भाजपा कार्यकर्त्यांना आवडलेलं नाही. त्यातच ajitpawar यांच्याशी भाजपा कार्यकर्त्यांची विचारधाराही जुळत नसल्याने या महायुतीच्या भाजपाला कट्टर कार्यकर्त्यांनी नाकारले आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.